पुढची बातमी बघूयात. मान्सून वेळेआधी दाखल झाला, त्यामुळे कोकणातील कोकम उत्पादक शेतकरी मात्र अडचणीत आहे. कोकणात कोकम पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. याचा हंगाम हा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असतो. मे महिन्यामध्ये कोकम काढणीस तयार होतो. मात्र 20 मे पासून पाऊस सुरू झाल्यानं कोकमच्या फळात पाणी जाऊन ते झाडावरून पडून कुजून गेले. यावर्षी कोकम पीक कमी असल्यानं बाजारात कोकम 300 ते 400 रुपये किलोने विकलं जाते. मात्र पावसामुळे कोकणातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
आपल्या कोकणात साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सूनचा पाऊस येणं अपेक्षित असतं, परंतु यावर्षी साधारण 20 मेलाच पाऊस सुरू झाल्यामुळे ह्या कोकमची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे करता आली नाही आहे आणि पाऊस पडल्यामुळे संपूर्ण कोकम जे आहे ते गळून पडलेले आहेत, फळं गळून पडलेली आहेत.
आपण बघतोय मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे कोकम उत्पादक अडचणीत आलेले आहेत. तर कोकम हा झाडावरून थेट गळून पडत असल्याचं देखील बघायला मिळतंय.
त्या खूपच असतात त्याच्यावर.
जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कोकमचा हंगाम असतो. मात्र यंदा पाऊस लवकर आला आणि त्यामुळे कोकमचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. खरं तर कोकणात कोकम हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात असतं आणि यंदा याच कोकमचं नुकसान झालेलं दिसतंय.